नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान करून भाजप सरकारने महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला ठेच पोहोचवली आहे. महाराज आपले दैवत आहेत. भाजपाने त्यांचा धडधडीत अपमान केला आहे. या अपमानाविरोधात काँग्रेसने जोडे मारो आंदोलन आयोजित केले असताना शिवद्रोही व्यवस्थेने परवानगी नाकारली. आता काँग्रेसनेच महाराजांचा अपमान केल्याचं फेक नरेटिव्ह भाजप पसरवत असल्याचे सांगून सोमवारी दोन तारखेपासून राज्यभर काँग्रेस जोडे मारो आंदोलन करणार असल्याचे काँग्रेसचे अध्यक्ष nanapatole यांनी सांगितले. गांधी भवन येथे पत्रकारांशी बोलताना पटोले म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्राचेच नाही तर संपूर्ण देशाचे गौरव आहेत, असे पंडित जवाहरलाल नेहरू यांनी प्रतापगडावरील पुतळा अनावरणाच्या वेळी सांगितले होते. आता पंडित नेहरूंच्या नावाने भाजप अपप्रचार करत आहेत. अर्धवट माहितीच्या आधारावर देवेंद्र फडणवीस बोलत आहेत. नेहरू यांच्याबद्दल यांच्याबद्दलचा अपप्रचार फडणवीस यांनी थांबवावा, असेही पटोले म्हणाले. यावेळी खासदार शाहू महाराज छत्रपती शि- म्हणाले की पुतळा कोसळल्याचा प्रकार राजकारणाचा पलीकड आहे, राजकारणाच्या पलीकडचा आहे. या घटनेने जनतेच्या भुवया उंचवल्या आहेत. एकोणावीसव्या शतकात कोण इतिहास लिहित होते हे सर्वांना माहीत आहे. योग्य व्यक्तीने लिहिलेला लिहिलेलाच इतिहास वाचायला पाहिजे, असे शाहू महाराज म्हणाले. काँग्रेस कमिटीच्या मीडिया विभागाचे चेअरमन पवन खेरा यावेळी म्हणाले की पुतळा कोसळल्याने देशभरातील नेत्यांच्या मनात प्रचंड राग आहे. फक्त पुतळा कोसळला नाही कोसळला नाही तर लोकांचे मन दुखावले गेले. धमकीच्या स्वरात मागितलेले माफी मंजूर नाही. महाराजांच्या अस्मितेशी चालवलेला खेळ खपवून घेतला जाणार नाही, असेही ते म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.